आई रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आहे ना अंड्याची चटणी करणार आहोत. आता आमच्याकडे कशी केली जाते त्या पद्धतीने मी तुम्हाला करून दाखवणार आहे. प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगवेगळी असते. काही मिरच्या टाकून करतात, बरोबर, हिरव्या मिरच्या टाकून. आमच्याकडे लाल मसाला टाकून आपला जो नेहमीचा मसाला असतो त्याप्रमाणे केली जाते आणि खूप सुंदर होते. तुम्ही पण अशाच पद्धतीने करू शकता. बघा, मी दोन कांदे घेतलेले आहेत. ओके, एक टोमॅटो घेतलेला आहे, कोथिंबीर कट करून ठेवलेले आहे, दोन अंडी घेतलेले आहेत आणि हा आपला नेहमीचा घाटी स्पेशल मसाला आहे आणि हा शंकेश्वरी मसाला आहे. ओके, आणि तेल आहे. बस एवढंच साहित्य लागतं आणि मस्त अंड्याची चटणी बनते. आता आपण गॅस ऑन करूया. गॅस ऑन केलेले आहे. आपण तव्यामध्ये कांदा टाकलेला आहे. आता तुम्ही मला तवा एकदम तेलकट कसा, तर मी आत्ताच चपात्या केल्या आणि चपातीच्याच तव्यामध्ये आपण अंड्याची चटणी करत आहोत. आता त्याच्यामध्ये आपण तेल टाकत आहोत कांदा भाजण्यासाठी. झटपट होणारी आणि मस्त होणारी, दोन प्रकारे होते ही अंड्याची चटणी. म्हणजे आता ही जी आपण अंड्याची चटणी करणार ना, ते सेम अशीच अंड्याची चटणी करायची. आणि नंतर काही लोकं याच्यामध्ये थोडं पाणी टाकतात, त्याला भुर्जी बोलतात. पण मी आज फक्त अंड्याची चटणी करणार आहे. नेक्स्ट टाईमला मी तुम्हाला भुर्जी कशी करायची ते दाखवेन. लवकर आणि पटकन होणारी. डब्याला जर आपल्याला काही नसेल, ज्या दिवशी नॉनव्हेज खायचं असेल त्या दिवशी, ते पटकन अंड्याची चटणी होते. आपला कांदा भाजत यायला आहे. आता कांदा भाजला ना तर आपण काही लोकं पहिले टॅमॅटो टाकतात, पण टॅमॅटो पहिले नाही टाकायचं. पहिले आपल्याला याच्यामध्ये अंडं फेटायचं आहे. आता मी अंडं फेटणार आहे यामध्ये. जास्ती पण करपवायचा नाही कांदा, अर्धा कच्चा अर्धा हे आहे. आपण अंडं टाकले याच्यामध्ये. तर ह्यामध्ये आपले जे टॅमॅटो आहे ते टॅमॅटो ॲड करायचे. टॅमॅटो आणि हे दोघं जण फेटायला एकदम बारीक असंही होतं. आणि ह्याच्यामध्ये आपला जो लाल मसाला आहे तो लाल मसाला ॲड करायचा. आता हे दोघांनाही केलं तर दोघांनाही मस्तपैकी मॅश करायचं.
दोन अंड्याची आपण करत आहोत, भरपूर होते. यात थोडंसं तेल टाकायचं, फेटत राहायचं. मस्तपैकी आमच्याकडे अंड्याची चटणी म्हणतात, काही काहींकडे अंड्याची भुर्जी म्हणतात. वेगवेगळ्या प्रांताप्रमाणे वेगवेगळं बोललं जातं. आमच्याकडे अंड्याची भुर्जीला म्हणजे ज्यात पाणी टाकलं जातं ना, पाणी टाकून केली जाते जरा थोडीशी ह्याच्या अशीच चटणी करायची, फक्त ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आणि मग ती पावाबरोबर खायची. ही चपातीबरोबर खाऊ शकता, डाळ भाताबरोबर खाऊ शकता, मस्त एकदम. डाळ भाताबरोबर ते इतकी सुंदर लागते ना, चपातीबरोबर. मी खूप दिवस करायचं ठरवलं होतं, माझ्या मैत्रिणी सगळ्या पाठी लागल्या, कारण त्या मी डब्यातून घेऊन जाते ना, म्हणजे तर त्या खातात. त्या सगळ्यांना हवी होती की त्या सगळ्यांनी मला रिक्वेस्ट केली की तुझी अंड्याची चटणी कशी बनवते ते जरा दाखव आम्हाला, कशी बनवून दाख करतेस ते. आपली अंड्याची चटणी रेडी झालेली आहे. सगळा टॅमॅटो वगैरे सगळं मॅच झालेलं आहे. आणि बघा सगळे एकदम एकदम मस्तपैकी हे झालेले आहे. आता फक्त ह्याच्यामध्ये आपल्याला काय टाकायचे आहे, कोथिंबीर. थोडी कोथिंबीर मी प्लेटमध्ये ठेवते टाकायला, यात थोडी टाकते. झाले अंड्याची चटणी आपली रेडी. आता आपण मी प्लेटमध्ये घेते आणि तुम्हाला शो करते. मस्तपैकी हे बघा मस्तपैकी झालेलं आहे. मी प्लेटमध्ये काढलेले आहे, पूर्ण ह्याच्यातली घेऊन तव्यातली आता ह्याच्यात काढून तुम्हाला दाखवत आहे. मस्त झालेले आहे बघा. आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण अशा पद्धतीने करून खा. झटपट होणारी अंड्याची चटणी.